नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई महानगरपालिकेच्या पूर्व उपनगरातील अनेक भागात 25 सप्टेंबर 2024च्या मुसळधार पावसाने रस्त्या रस्त्यावर तुंबलेले पाणी पाहाव्यास मिळाले. ऐल विभागातील LBS रोडवरील जंक्शनवर तुंबलेले पाणी एवढे धोकादायक होते की हॉस्पिटलच्या आवारात पाणी तुंबल्यामुळे रुग्णालयातील रुग्णांची अवस्था बिकट झाली. महानगरपालिकेने लावलेले उपसा पंप घनकचरा विभागाच्या तसेच परीक्षण विभागाच्या ढसाळ कारभारमुळे 4 तासाच्या पावसात सर्व रस्ते धो धो पाण्याने तुंबलेले दिसत होते. महानगरपालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापना अंतर्गत कुठेही अधिकारी वर्ग तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रुग्णवाहिका किंवा अग्निशामक दल कार्यरत असताना कुठेही दिसून आले नाही. नाले सफाईचा खोटा दावा, बोगस पेपरच्या आधारावर करोडो रुपयाची मलिदा खाऊन सामान्य करदात्या मुंबईकराला असे हाल प्रश्न सहन करावे लागतात. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांनी जातीने लक्ष घालून अशा प्रकारच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करण्यास शिफारस करावी अशी येथील सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.